डॉक्टरांच्या चुकीच्या उपचारामुळे मुलाच्या जीविताला हानी, न्याय देण्याची आईची मागणी. मलकापूर शहरातील आनंद सोसायटीतील दुर्गेश भारंबे हा तेरा मार्च रोजी मित्रांसोबत दसरखेडकडून मलकापूरकडे येत असताना अपघात झाला. नागरिकांनी चोपडे हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टर चोपडे यांनी दुर्गेश भारंबे याचा उपचार केल्याने त्याची तब्येत आणखी बिघडली. यावेळी मुलाच्या आईने दुर्गेशला बऱ्हाणपूर येथे नेऊन उपचार केला, तेव्हा डॉक्टर चोपडे यांनी चुकीचा उपचार केल्याचे लक्षात आले. डॉक्टर चोपडे यांनी चुकीचा उपचार केल्याचे मुलाच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. यामुळे मुलगा दुर्गेश भारंबे याची आई पूनम भारंबे यांनी एकतीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन देऊन डॉक्टर चोपडे यांच्यावर कारवाई करून न्याय देण्याची मागणी केली आहे. R C twenty four news करिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आज पूनमताई भारंबे, राहणार आनंद सोसायटी, मलकापूर, यांनी सकाळी मला कॉल केला आणि त्यांच्या मुलासोबत जी काही आपबीती घडली ती सवि सविस्तर वृत्तांत त्यांनी मला कळवला. आ नंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि आपले सन्मान्य ठाणेदार श्री गोपाळजी यांनी त्यांना सांगितलं की डॉक्टरांना फोन केला आणि डॉक्टरांना सांगितलं की म्हणजे यांना सांगितलं की तुम्ही डॉक्टरांना भेटा. म्हणजे ही परिस्थिती अशी झाली की चोरांना डॉ पोलीस प्रशासन चोरांना सोडते आणि संन्यासाला फाशी देण्याचा प्रयत्न करण्याचा जो प्रयत्न यांनी चालू केलेला आहे, हा मुळात तर सर्वात पहिले पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने हा थांबवावा. यात आजच्या नंतर शिवसेना अशा घडलेल्या सर्व पेशंटच्या अन्यायाच्या विरोधात पूर्णपणे ताकदीनिशी तन मन धनाने आम्ही यांच्या पाठीशी राहू आणि शिवसेना जी आहे ती आम्ही सर्वांना दाखवू. सौ पूनमताई यांना यांचं समाधान होईपर्यंत शिवसेना जो काही म्हणजे त्यांच्या अपेक्षित जे काही प्रयत्न असेल ते आम्ही एक हजार एक टक्के आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि आम्हाला त्या डॉक्टरांच्या राहुल चोपडेंच्या विरोधात जर आम्हाला मोर्चा काढण्याचा प्रयत्न करावा लागला तर आम्ही आचारसंहिताची पर्वा न करता ताकदीनिशी मोर्चेसुद्धा काढू.